व्हिडिओ आ जाएगा आपको. आता आपण इकडे आहोत, हे पालगड या गावामध्ये आहोत. पालगड हे गाव दापोली तालुक्यामध्ये आहे आणि जिल्हा रत्नागिरी. हे साने गुरुजींचं जन्मस्थान आहे, जिथे साने गुरुजींनी आपली सुरुवातीची जी बालपण वगैरे इथूनच त्यांचं चालू झालं. ही मायभूमी त्यांची, जन्मभूमी त्यांची आणि इथून साने गुरुजींचा जो जन्म झाला आणि शालेय शिकवण आणि असे पुष्कळ काही त्यांनी आपल्या मराठी संस्कृतीला चांगले आणि चांगले गाणी वगैरे आणि ते स्वतः हे लेखन पण करत होते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, साने गुरुजींची एक कादंबरी आहे श्यामची आई. तो श्यामची आई जो पिक्चर होता तो पूर्णपणे इथेच पिक्चरायझेशन झालं होतं. ते घर होतं श्यामचं वगैरे, कोंडी नदी, ही सगळं ही ह्या पालगड गावामध्येच झालं होतं. आणि हे बघण्यासाठी लोक देशातून नाही तर परदेशातून लोक येतात, कारण साने गुरुजींचं जे जन्मस्थान आहे, इथली जी भूमी आहे किंवा इथलं त्यांचं हे आहे, ते जे स्पंदन असतं, जे आपण पाय ठेवल्यावर कसं आपल्यामध्ये फरक स्वतः जाणवतो की एका मराठी आपण नाट्य संमेलनं बघतो, वेगवेगळे मराठीमधले स्नेह संमेलनं बघतो, त्यामधला हा मोठा विषय आहे की साने गुरुजींचं जे लेखन, जे त्यांचं हे सगळं व्यक्तिमत्व आणि जे होतं हे सगळं हेच इथूनच घडलं होतं. आणि त्यामुळे हे घर नाही आहे, हे एक मंदिर आहे, शिक्षण मंदिर आहे असं म्हटलं जातं. साने गुरुजींचं घर नाही, एक शिक्षण मंदिर आहे. आणि त्याच्या अनुसरून आपला भारत देश असो आणि महाराष्ट्रामध्ये फार त्यांचं मोठ्या आदराने नाव घेतलं जातं. नंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यासोबत त्यांनी चळवळीचे लढे घेतलेले आहे, केले आहेत, त्यांच्यासोबत होते. नंतर देश स्वतंत्र होण्यासाठी 1947ला त्यांचा महत्त्वाचा वाटा होता, लोकांना एकत्रित करणे, असे पुष्कळ काही लढ्यामध्ये त्यांनी केलेले आहे. त्यांच्या ज्या कादंबऱ्या होत्या ज्या साने गुरुजींच्या सगळ्या प्रसिद्ध होत्या आणि त्या शरीर म्हणजे आपल्या हृदयाला टच करून जायच्या. त्यांचं जे लेखन होतं ते खरंच एक वैशिष्ट्य होतं. इथे कटआउट्स लावलेले आहेत, चले जाव चळवळ आहे इंग्रजांसोबतची, क्रांतीच्या मार्गावर आहे, हे सगळं इकडे तुम्हाला बघायला मिळतं. हे एक छोटंसं गाव आहे पालगड आणि हे दापोली तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. इथे सगळे कटआउट्स मधून त्यांची माहिती पण दिलेली आहे, तर ते पण तुम्ही इकडे येऊन बघू शकता. अशा प्रकारे या छोट्या गावामध्ये जे महान पुरुष आपण म्हणतो, महापुरुषांचा जन्म झाला होता, हेच ती वास्तू आहे आणि ते आपण म्हणतो हे त्यांचं हेच घर आहे. आणि आज आम्ही इथे भेट द्यायला आलेलो आहोत मुंबई पनवेलमधून. आभारी आहे.
Thank you sir.
मस्त, छान. Thank you.
जबरदस्त.